भारताचा बोधिसत्व मूकनायका, मोडल्या रूढी त्या मोडल्या परंपरा, दिव्यतेच्या तूच सकळ न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धराया माझा भीमराया. परशिले तू ओंजळीने, केले खुले चवदार तळ्याचे पाणी, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उधराया माझा भीमराया. जय भीम, जय संविधान.